नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण सुकी सुकट म्हणू किंवा सुकी झिंगे म्हणू, कारण सोडे थोडे वेगळे असतात आणि हे झिंगे थोडे वेगळे असतात. सोडे म्हणजे कोलमीपासून बनवतात आणि हा जोवल्यातलाच एक मोठा प्रकार असणार आहे. पप्पा आमचे टेंगळी पण म्हणायचे ह्याला. आता एक्झॅक्ट काय आहे ते तुम्ही जरा कमेंट करून सांगा मला. तर आता त्यांना कसं साफ करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे डोकं आहे ना, ते तोडायचं त्यांचं. समजा माझ्या बोटांमध्ये नाही दिसलं तर म्हणून मी तुम्हाला ते असं बोटाने दाखवलं आहे. तर असं व्यवस्थित सगळे तोडून घ्यायचे, पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये त्यांना टाकायचे, कारण ह्यांना चांगलं अर्धा तास भिजायला द्यायचं. तोडताना ते किती सुके आहेत ते बघा, कारण कुरकुरीत सुकवलेले असतात ना, आणि पाण्यात टाकले नरम झाले की छान फुगणार आहेत ते. तर आता माझ्या मदतीला आमचे अहो पण आले, कारण सुकट जी आहे किंवा हे झिंगे आहेत ते भरपूर आहेत, तर साफ करायला कोणतरी पाहिजे ना. आता सारासाठी बघा आपण वाटण घेतलं आहे, तर इथे खोबरं हे ओलंच आहे, सुकं नाही आहे, फक्त करवंटीमधून निघालं म्हणून मी असं कापून घेतलं आहे कट करून त्याला. तर खोबरं टाकतोय आपण इथे, कांदा एवढाच टाकतोय, लसूणच्या 4-5 पाकळ्या टाकतोय आतमध्ये, थोडेसे आपण धणे टाकणार आहोत आणि मच्छी मसाला. मच्छी मसाल्यामध्ये 2 प्रकारची मिरची आहे, थोडीशी हळकुंड टाकलेली आम्ही, धणे टाकले आहेत आणि थोडीशी बडीशेप टाकलेली आहे. तुम्ही बडीशेप टाकू नका, जर तुम्हाला कळलं नाही प्रमाण तर चुकीचं होईल. तर थोडं वरून बघा खमंगपणा येण्यासाठी मी 2-3 मिरच्या आणि थोडीसे धणे टाकले, थोडीशी हळद पण टाकली त्याच्यामध्ये. तर हे बघा असं मस्तपैकी वाटण करून घेतले आणि हे अर्धा तास फुगल्यानंतर आणि स्वच्छ धुते मी ह्यांना. तर कसे दिसत आहेत ते बघा, त्यांचा कलर चेंज झाला आहे, मस्तपैकी फुगले आहेत ते आणि नरम आणि सॉफ्ट झाले आहेत. तर असे करून घ्यायचे. आता फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले छोटे 2 चमचे आणि कांदा आणि लसूण टाकली आहे कट करून आणि छानपैकी ह्यांना परतून घ्यायचं. इथे मी गायब झाले, बहुतेक कोणतरी आले दार गेटवर आपल्या किंवा डॉगी तरी भोकतायत म्हणून बघायला गेले मी, कशाला ओरडतायत ते. तर आले मी आणि ही फोडणी व्यवस्थित ढवळते. त्याच्यानंतर बघा आपण इथे जे वाटण करून घेतलं आहे ते ओतलं आहे पातेल्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण आता ते झिंगे किंवा सुकी सुकट ती स्वच्छ धुवून घेतलेली टाकली आहे. थोडं मीठ टाकणार आहोत आपण चवीपुरतं आणि कोकम टाकणार आहोत. थोडे जास्तच कोकम टाकले आहेत मी, कारण हे झिंगे जे असतात ना ते थोडे सुकलेले असल्यामुळे हिऊच असतात. तर आंबट आणि तिखटपणा जर ह्याला चांगला असेल तर चवीला छान लागतात. आणि हे भात, भाकरी, चपातीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. की जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाका तुम्ही त्याच्यात आणि मस्तपैकी उकळी काढा, गॅस बारीक करा आणि चांगलं 15-20 मिनटं तसंच ठेवा बारीक गॅसवर, कारण ही जी सुकट आहे ती शिजायला वेळ लागतो आणि शिजल्यानंतरच ह्या साराचा खमंगपणा वाढणार आहे. तर तसंच तुम्ही करा.
थोडा वेळ ठेवून द्या. आमच्या कोकणात तसं बघितलं तर आलं किंवा कोथिंबीर नाही टाकत, पण मी थोडीशी टाकली आहे. कोकणातल्या जेवणात मच्छीच्या नसते कोथिंबीर वगैरे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि इथे आपलं असं हे सुक्या सुकटीचं किंवा आपण झिंग्यांचं म्हणू सार तयार झालेलं आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनेलवर असाल जर तुम्ही नवीन तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.